माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. होती बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदार गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती खडी पुतळी सोन्याची नव्या नवकीची गाडी धावण्याची. ए रेखीव भुया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती मैना माझी गरीबाची. मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण. मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण. तिच्या नावाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. धन्यवाद.